हे पहिला
आई तुझी पालखी गो.
कोल्यांची बैसली आई माझी ताटात आई. तर नमस्कार मित्रमंडळी, मी आहे युवराज आकरे. कालचा ब्लॉग तुम्ही बघितलं असेल. आपण आले आहोत सर्वात मोठी मानाची पालखी तिसगाववरून. आता आम्ही जात आहोत दिवस क्रमांक दोन दुसरा. पालखी जात आहे आमची. पालखीची मंडळी इथे पुढे पण आहे. तर आम्ही सकाळी सहा वाजून निघले होते. आता आमचा नाश्त्याचा स्टॉल आता इथे आहे आमचा, म्हणजे मला काय माहिती नाही म्हणा एवढं. आता इथे आपला आमचा नाश्त्याचा स्टॉल आहे इथे. पार्टी तुम्ही. हे आपला सकाळचं नाश्त्याचे लोकेशन आहे. हे बिल्डिंग आहे, काय माहिती नाही एवढा. ह्या बिल्डिंगच्या खाली आपला लोकेशन आहे, म्हणजे नाश्त्याचा सकाळपासून आता. तर आता आम्ही थांबलो ते नाश्त्यासाठी. होती बिल्डिंग पार्टी होती. आता ती लोकेशन पण आम्हाला माहिती नव्हती. गेली लोकेशन होती आमची ती त्याच्या खाली आहे ती ती होती गेली लोकेशन. यावेळी लोकेशन चेंज झाले. हे भाऊ बोलतात आम्हाला व्लॉगमध्ये घेत नाही. काय बोलतात आता?
मजेत एकदम. आम्ही चाललेत परत आता हॉलवरनं दुसऱ्या हॉलकडे जेवायला.
आता डायरेक्ट आमचा स्टॉप असणार आहे तो जेवणाचा. हा, आता आम्ही कंटिन्यू चालतच राहणार.
आता आम्ही कंटिन्यू एक वाजेपर्यंत तरी चालणार. त्यामुळे आता तिकडे जाऊन जेवणार. तिकडे मस्त एक मंदिर आहे, कारण आम्ही दरवर्षी वारी करतो म्हणून आम्हाला स्पॉट हे माहीत असतात. आम्ही मंदिराकडे थांबतील, तिकडे मस्त जेवणाचा स्वाद घेतील, थोडा वेळ आराम करतील. आणि आज खूप चालायचं आहे. आज आठ नऊ तरी वाज
आमची मंडळी आता उसाचा रस चा स्वाद घेत आहेत सर्व. ही आमची मंडळी. हे आमचं होणार आहे तो नारेकर. आता आम्ही मध्येच थांबले उसाचा रस प्यायला. आमचे भाऊजी, मी, चिंटू भाऊ, पंकू भाऊ कुठे आहे इथे उसाचा रसचा आता थोडा स्वाद घेतील आम्ही सर्व. एकत्र बसले सर्व.
हा, आमचा ओनर मिस्टर सोहन आरकर,
Thank you.
त्यांनी आम्हाला आज स्पॉन्सर केला आहे उसाचा रस. भाऊजी घे ना,
हा.
घेऊया आता उसाचा रस.
दाखव ना म्हणा भाऊ, या उसाचा रस पियायला एनर्जी ड्रिंक आहे.
आला का स्वाद आहे हा. वारी करून करून इथे मध्येच आम्हाला स्टॉल भेटला तिथे मस्त
मस्त मस्त छान खूप छान.
छान खूप छान. उसाचा रस पिऊन झाला, आता पुढे रवाना होत आहेत. आता माहिती नाही आता कुठे जातील. म्हणजे आता वारीमध्ये पुढे आमचा स्टॉप असेल आता जेवायला. आता इथून काहीतरी पाच किलोमीटर जाऊया. आणि आम्ही आता वीस किलोमीटर एवढा चालत आलो. आता आम्ही आता आलो आमच्या जेवणाच्या लोकेशनवर. इथे जेवतील, नंतर तिथून परत रवाना होतील. एक तास आराम करतील वाटते काहीतरी, नंतर इथून परत रवाना होतील. तिथून चौदा किलोमीटर चौदा किलोमीटर आहे काहीतरी परत. जाऊया आता, जेवूया. जेवणाची व्यवस्था केली पण आता थोड्या वेळ आम्ही जेव
पहिला आम्ही आराम करणार, नंतर जेवणार.
आत्ताच आता आम्ही आलो, आता जेवणाला बसलो. आता वरण भात भाजी लोणचं आहे, सर्व भजी वगैरे आहेत.
पांदे
आत्ताच आता बसलो. भाऊजी कधी बसून वेट करत आहोत, जेवायला कधी बसूया.
मिरची खायची खूप इच्छा आहे, तरी पण मिरची खात नाही भाऊजी.
फुल थकलो आहे आता जेवायचं.
भाऊजी, तुम्हाला मिरची हवी असेल तर खायची, नाहीतर असं घ्यायची नाही.
आता मी जेवणार आणि थोडा आराम करणार.
रोहित भाऊ आपला रॉकी स्टार, रॉकी क्रिकेट मध्ये.
चलो जेवूया. आमचं जेवण झालेलं आहे, आता थोड्या वेळ आराम करतील, म्हणजे एक की दोन तास.
मला पण घे.
हे आमच्या आमच्या मित्राला घे, रावत्याला घे.
आम्ही बोरं खात आहेत बोरं.
घे घे तुम्ही बोला.
आम्ही बोरं खात आहेत, झाडावरची पाडलेली बोरं.
हा, आमचा सुधाकर रावते हा.
भाऊ काय बोलतोय? भाऊ झोप आलाय.
भाऊचा पहिला वर्ष.
भाऊचा पहिला वर्ष आहे, भाऊ खूप फुगलेला आहे.
तुमचं तोंड तर दाखवा.
नको भाऊ. <laughs>
भाऊची स्माइल फुल हार्ड आहे.
परत जेवण झाल्यानंतर आमचा यश भाऊ, आमचा अध्यक्ष, आता सर्वांना गोळा खात आहेत सर्व.
बोला देतो.
ही आपली मंडळी आहे. गोळा द्यायला आहे गोळा. काय बोलला आता ह्यो आपला होणार आहे बर्फाचा.
बर्फाचा बर्फाचा सांग.
भैया काय बोल, काही नाही, सॉरी सॉरी.
काय रे चिकल्या, काय कर?
हे पहिलं आम्हाला दे भैया, टाइम हे इधर करो पहिले भैया, हमको दे.
पैसा नहीं देगा अभी हमको दे.
आता परत निघालो आम्ही जेवून झोपून, आता परत चालायला सुरुवात. आता इथून आहे काहीतरी चौदा किलोमीटर इथून चालायचं आपल्याला. जाऊया पुढे.
फार चालत आहेत आता. गेल्या वर्षीचा जो स्टॉप होता आपला पेट्रोल पंप जिथे नाश्त्यासाठी, त्या वर्षी थांबले नाही.
जास्त लेट.
आता ह्या वर्षी ह्या वर्षी काय माहिती नाही सध्या.
नवीन स्पॉट घेतला. पूर्ण पाच किलोमीटर पुढे आले आम्ही आता.
तर जातील इथून नाश्त्यासाठी कुठे थांबतील काय माहिती नाही.
आता आम्ही नाश्ता करणार पाच वाजता, चहा पिणार.
चहा पिणार. ते थांबलेले तो लोकेशन होता आमचा जेव अं, नाश्त्याचा होता ना. तर आता आपण परत चालायला घेतलंय. मग तुम्हाला दाखवलं ते लोकेशन. आता तो व्ह्यू काढलाय तो तो पूर्ण फार चालत आलो आता आम्ही. या वर्षीची लोकेशन काय बहुतेक चेंज आहेत. यावर अं, गेल्या वर्षीची लोकेशन होती जी आमची ती आजीची वाडी, आता ती सध्या चेंज आहे. तर ह्या इथून आता दुसऱ्या ठिकाणी जातो. आता कुठे आहे ते आता काय माहिती नाही. आता आम्ही पुढे जात आहोत. चला जाऊया. सकाळपासून माझा भाऊजी बोलतो थकलेलो आहे बोलतो, बोलतो मला बोलतो मला ब्लॉगमध्ये घेत नाही घेत नाही म्हणून भाऊजीला सोबतच ठेवले आज.
पूर्ण थकलेलो आहे, पाय पूर्ण गेले आहेत माझे.
तर जिथे आता आम्ही थांबणार होतो, जे आम्ही जेवायला आता त्या लोकेशनवर आम्ही आता पोचलेलो आहोत. जे ही आता आपली लोकेशन आहे. सर्वजण आपली पालखीची मंडळी इथे सर्व आहे. आता इथे आम्ही झोपतील वगैरे. आता पहिला इथं प्रथम तर इथे अं, भजन होईल.
हे नूडल्स बनवले
भजन नंतर थोडा नाटक होईल, नंतर जेवूया. थोड्या वेळ थोड्या वेळ आराम करतो. आत्ताच थोडे
पहले टमाटर सूप पेज.
<laughs>
आहा, टमाटर बड़े मजेदार, सूप पीने का गरम गरम घसा अच्छा हो जाता है टमाटर.
आता आमच्यात भजन चालू होणार आहे. आता हे आमचे मान्य अं, रोहित मोरे म्हणजे कपिल काका हे यांचा थोडा भजन चालू होणार. आमचे मंडळी सगळी बसलेले आहेत. ही मंडळी बघू शकता तुम्ही.
आरेकर कुटुंब दुःखी कुटुंब.
की
प्रभु सिया रामचंद्र की जय. बोल बोल बजरंग
बली
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
तारी देवी
माते की जय.
नमो नमो.
हा. कृपेचा सागर तू, दयाची आस आहे, तुझ्यामुळेच देवा माझ्या हृदय श्वास आहे. तूच दिलेली बद ज्ञानाची ही रास आहे आणि श्वास आहे तोपर्यंत तुझी भक्ती करीन, हाच एक विराधाई माझा ध्यास आहे.
वा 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 वा.
माते की नमो नमो तुझा श्री गणराया, हो नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
जय.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
अंगी उटी सेंदुराची, अंगी उटी सेंदुराची,
अंगी ओटी शेंदुराची, अंगी ओटी शेंदुराची,
अंगी उटी सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय घोष बोला हो, जय घोष बोला मंगल मूर्ती
मोरया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
घेईन मी माझी एक वीरा माऊली, तुझ दर्शन घेईन मी, आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा मावर आगरी कोल्यावर.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा मावर आगरी कोल्यावर.
आज गुलाल उडवीन माय तुझे देवलावर, साडी नेसून हिरवी गारण आई माझी बसली कोमऱ्यावर. तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा मावर आगरी कोल्यावर.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, कृपा मावर आगरी कोल्यावर.
पान फुलांनी सजवीन माय तुझे देवलाला, मान मानाने मांडीन आज तुझे गोंधळाला. पान फुलांनी सजवीन आज तुझे देवलाला, मान मानाने मांडीन आज तुझे गोंधळाला. तोरण बांधिते बांधिते मी तुझे गाभाऱ्या, तोरण बांधिते बांधिते मी तुझे गाभाऱ्या. तुझा झेंडा मिरवीन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा मावर आगरी कोल्यावर.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा मावर आगरी कोल्यावर.
एक वीरा माऊली, एक वीरा माऊली, एक वीरा माऊली न आगरी कोल्यांची सावली. एक वीरा माऊली, एक वीरा माऊली, आगरी कोली लोकांची ती हा केला दावली. तुला मान देईन कोमऱ्याचा आणि कारला टिमकीर बाजा, पण सुखाने परतू दे घरी आमचे दर्याचा राजा. ओ हो तुला मान देईन कोमऱ्याचा आणि कारला टिमकीर बाजा, पण सुखाने परतू दे घरी आमचे दर्याचा राजा. कारण मांडीते मांडीते मी तुझे गाभाऱ्या, कारण मांडीते मांडीते मी तुझे गाभाऱ्या. तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा मावर आगरी कोल्यावर.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा मावर आगरी कोल्यावर.
आई
दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा मावर आगरी कोल्यावर. चंदनाची
एकवीराई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची.
एकविराई तुझी पालुकी ग, पालुकी चंदनाची.
पालुकी गो आई चंदनाची, घडविली तिला कोणी. हे पालुकी गो आई चंदनाची, घडविली तिला कोणी. पालुकी गो आई
चंदनाची, घडविली तिला कोणी. पालुकी गो आई चंदनाची, घडविली तिला कोणी.
हे घडविली बोलते पाचूया पाचूया बांधवानी.
एकविराई माझी पालुकी ग, पालुकी चंदनाची. एकविराई माझी पालुकी ग, पालुकी चंदनाची.
चला दर्शनाला म्हणू नका नका, चला दर्शनाला म्हणू नका नका, आई मारतय माझी हाका. कारले डोंगरावर पडलाय दुकान, आई माझी झोल्यावर घेतय झोका. कारले डोंगरावर पडलाय दुकान, आई माझी झोल्यावर घेतय झोका.
कारले डोंगरावर पडलाय दुकान, आई माझी झोल्यावर घेतय झोका. कारले डोंगरावर पडलाय दुकान, आई माझी झोल्यावर घेतय झोका.
हे सकाळचे पारा आई तुझे दारा, भरलाय दुकान डोंगर सारा.
भरलाय दुकान डोंगर सारा, भरलाय दुकान डोंगर सारा.
हे सुटलाय बघ यो गार गार वारा, भक्तांना हाय गो तुझा सहारा.
भक्तांना हाय गो तुझा सहारा, भक्तांना हाय गो तुझा सहारा.
मान देवाला आईचे चरणाला, मान देवाला आईचे चरणाला, तुम्ही ठेवाला विसरू नका. कारले डोंगरावर पडलाय
दुकान, आई माझी
घेतय झोका. कारले डोंगरावर पडलाय दुकान, आई माझी झोल्यावर घेतय झोका.
आई माझी केलंबा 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 माऊली ग, आई माझी केलंबा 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 माऊली. आई माझी सत्वाची खरोशी ये गावानु बैसली ग, आई माझी सत्वाची खरोशी ये गावानु बैसली.
आई माझी सत्यवाची खरोशी ये गावानु बैसली.
आई माझी सत्वाची खरोशी ये गावानु बैसली.
आई माझी केलंबा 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 माऊली, आई माझी केलंबा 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 माऊली. आई माझी
सत्वाची खरोशी ये गावानु बैसली. घेऊन येते पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. अरे
खेळायला देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगानी खेळल्या.
आल्या ग बाया आल्या, अंगाने खेळल्या.
ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगानी खेळल्या.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या.
मन पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या.
पुरवला बायांचा, कशावरी थांबल्या.
तरी बाया गो काग तुम्ही रुसल्या ग, बाया गो काग तुम्ही रुसल्या. हे दादा, काय पाहिजे बायांना मान? अरे सोनियाचे नादान माझ्या बाया झाल्या गार ग, बाया झाल्या गार, माझ्या सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, म्हणतात सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादन माझ्या बाया झाल्या गार ग, बाया झाल्या गार, मागन सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, म्हणतात सोनियाचा हार ग.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगानी खेळल्या.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या.
मन पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवला बायांचा, तरी कशावरी.
देख लो मेरे दिल के लकीरों में, देख लो मेरे दिल के लकीरों में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन.
लागे मुक्ती धन संपदा,
मुक्ती धन संपदा.
संत संग येई सदा, संत संग येई सदा, संत संग येई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे वासी सुखे घालावे आमासी, घालावे आमासी, सुखे घालावे आमासी. हेची ध्यान देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
तर अशा प्रकारे आमचा भजन मंडळी समाप्त करतो इथे. बाय. चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.